कधी कधी एका साध्या गोड पदार्थामध्येही घर दडलेलं असतं. एक आई, एक सण आणि एक चव, जी काळाच्या ओघातही बदलत नाही. शेवयांची खीर म्हणजे फक्त साखर आणि दुधात मिसळलेल्या शेवया नाहीत, ती म्हणजे आठवणींमध्ये मिसळलेली एक घरगुती गोडी आहे. शेवयांची खीर ही महाराष्ट्रासह भारतात एक लोकप्रिय पारंपरिक गोड डिश आहे. नमस्कार मंडळी, मायलेकींची पाककृतीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हे व्हिडिओज तुम्हाला थोडे जरी उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सर्वात प्रथम कढईमध्ये तूप ॲड केलं आणि त्यामध्ये मी शेवया ॲड करते आहे. या शेवया घरगुती आहेत आणि एकदम बारीक आहेत ह्या, याच्यापेक्षा जाड शेवया पण असतात. ह्या शेवया ॲड केल्यानंतर एकदम सिम गॅसवर आपल्याला त्या गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. इथे गॅस हा कमीच असावा. जर तुम्ही फुल गॅसवर ह्या भाजण्याचा प्रयत्न केला तर त्या जळू शकतात, म्हणून सिम गॅसवरच भाजा, म्हणजे त्या एकसारख्या भाजल्या जातील. सतत चमच्याने हलवत आपण शेवया भाजून घेऊया आणि कलर चेंज झाल्यावर आपण त्या एका साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. खिरीला छान अशी चव येण्यासाठी आपल्याला इथे काही ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत. काजू, बदाम, इलायची आणि जायफळ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता मी काही ड्रायफ्रूट्स हे असे बारीक चाकूने कट करून घेतले आणि हे जे बाकीचे ड्रायफ्रूट्स आणि इलायची आहे मिक्सरमध्ये बारीक दळून घेते आहे. आता कढईमध्ये तूप घालून जे ड्रायफ्रूट्स दळून घेतले ते मी ॲड केले. याला एक 30-40 सेकंद परतल्यानंतर यामध्ये दूध ॲड करणार आहे, जे मी आधीच गरम करून ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे त्या क्वांटिटीने तुम्ही दूध ॲड करा. मी इथे 2 ग्लास मोठे दूध ॲड केलेलं आहे. ड्रायफ्रूट्स असे बारीक दळून आणि तुपात परतून ते घातल्यामुळे त्याचा खमंगपणा वाढतो आणि खिरीला खूपच छान चव येते आणि टेक्स्चरही खूप छान येते. विलायची पण सालासहित दळून घातल्यामुळे विलायचीचा फ्लेवरही खूप छान येतो. नुसते दाणे ॲड करण्यापेक्षा आपण सालासहित ती ॲड केली तर तिचा फ्लेवर अजून छान येतो. इथे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे, त्यामुळे खाली खीर चिटकणार नाही आणि ती जळणार नाही. तुम्हाला जर घाई असेल तर थोडासा गॅस वाढवा आणि सतत ढवळत राहा, पण जवळच थांबा, नाही तर खीर उतू जाऊ शकते. इथे मी अर्धी वाटीलाही कमी साखर ॲड करून घेतली. तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता साखर याच्यामध्ये चांगली मिसळल्यानंतर आपण शेवया ॲड करून घेऊयात. अशा पद्धतीने खीर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. दुधामध्ये सगळे फ्लेवर्स आधी मिक्स झालेले आहेत आणि वरतून आपण शेवया त्यात शिजण्यासाठी घालतोय, तर शेवया पूर्ण तो फ्लेवर ॲब्झॉर्ब करून घेता. गोडपणा, इलायची, बदाम, काजू सगळे फ्लेवर्स खूप छानपणे ॲब्झॉर्ब करते आणि अप्रतिम अशी चव येते.
आता खिरीला अजून छान सुगंध येण्यासाठी मी याच्यामध्ये केसर ॲड करत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही ॲड करा, नाही तर हे ऑप्शनल आहे. केसर घातल्यामुळे खिरीला छान कलरही येतो आणि फ्लेवर पण मस्त येतो. ह्यात मी गाईचं दूध वापरले म्हणून खीरचा कलर पण पिवळा दिसतोय आणि तूप पण गाईचं वापरलं आहे. आणि आता याच्यामध्ये जायफळ थोडंसं वरतून किसणीने बारीक करून ते ॲड केलं. बस, आपली खीर मस्तपैकी रेडी आहे सर्विंगसाठी. गार्निशिंगसाठी वरतून काजू बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही ॲड करा. मी नेहमी घरात पुरी, पिवळी बटाट्याची भाजी आणि खीर बनवते. तुम्हाला हे कॉम्बिनेशन आवडते का? आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते.